छोटीशी ओळख, नाव किरण शिवाजीराव पोळ. By education B E mechanical झालंय. डिप्लोमा वसंतदादाला केला. प्रॉपर माझं नेटिव्ह प्लेस आहे आटपाडी. इथून नव्वद किलोमीटरवरती गाव आहे माझं, दुष्काळी तालुका माहिती आहे ना, सांगली जिल्ह्यातच येतं. आता राहायला मी पुण्याला असतो. अं, वडील फॅमिली सगळे इथं पण आहेत आणि पुण्यातही माझा फ्लॅट झाला आहे because of हा बिझनेस. तर काही गोष्टी मी शेअर करणार आहे, तुमच्यातलाच आहे. वसंतदादा पॉलिटेक्निकला डिप्लोमा झाला दहावीनंतर, नंतर बी ई मेकॅनिकल केलं आर आय टीला. ह्यांचं जयंत पाटील साहेबांचं कॉलेज आहे, माहीत असेल, साखराळे, येस, तिथं बी ई केलं. आणि इंजिनिअरिंग झाल्यानंतर काय करायचं हा प्रश्न होता. मग नेहमीप्रमाणे पुणे मुंबई शिवाय जॉब नाही. मग तिकडे गेलो. इथं किर्लोस्करला सुद्धा माझा प्रोजेक्ट होता बीईचा. किर्लोस्कर माहिती आहे ना, किर्लोस्करवाडीला. त्याच्यानंतर मेनन पिस्टन कोल्हापूर हायवेला आहे, तिथं पण मी केलेलं आहे सहा महिने जॉब. सांगायचं एकच आहे, तुंगाला मी एक वर्ष होतो, हेवी गॅरेज आहे तिथं. तुंग माहिती आहे ना, हा, आपल्या हनुमानाला तिथं खूप मानतात, हा मोठं मंदिर आहे, तिथं होतो. मला आर टी ओ बनायचं होतं, M P S C U P S C देत होतो आणि हा बिझनेस माझ्या आयुष्यात आला. त्या काळात आर टी ओ बनायचं होतं आणि एक्झाम होती आणि एका व्यक्तीला पाहिलं, ज्या व्यक्तीला महाराष्ट्र बिझनेस अवॉर्ड मिळाला होता, आपले प्रतिभाताई पाटील त्यावेळी या होत्या देशाच्या राष्ट्रपती. तर त्यांच्या हस्ते जेव्हा हा सत्कार पाहिला तेव्हा समजलं की यार अजून बरेच प्लॅटफॉर्म आहेत आयुष्यात की जिथून बरंच काही होऊ शकतं. जसं सर आता बोलत होते नितीन सर, की आयुष्याला युटर्न द्यायचं असेल, वेगळं काहीतरी करायचं असेल तर my lifestyle is the better and best choice. वेगळं बघा, जर तुम्ही आपल्या आयुष्यात काय आहे सगळं जनरली मिडल क्लास माणूस काय करतो, चांगलं शिक्षण घ्या आणि चांगली नोकरी चिकटा आहे ना, चिकट, दहा हजार येऊ, पाच हजार येऊ, वीस हजार येऊ. कुठलेही आई वडील काय म्हणतात, लवकर चिटका, मग हळूहळू हळू इन्क्रीमेंट होईल, सेटल होशील, नाहीतर मग शिक्षक असेल, बऱ्याच आहेत ना नोकऱ्या, पाच लाख भरा, दहा लाख भरा, वीस लाख भरा आणि परत लोन फेडा. माझ्या आई घरी सेम आहे. माझ्या आई वडिलांनी तीस तीस वर्ष नोकरी केली, वडील शिक्षक होते, आई हेड क्लार्क होती आटपाडी प्रॉपर, माझा आजोळ आहे आटपाडी, तिसंगी माझं प्रॉपर गाव आहे कवठेमहांकाळ तालुक्यात, पण माझा जन्म आटपाडी, कारण नोकरीसाठी दोघंही आटपाडीत होते. आणि मी पाहिलं होतं की दहा बाय दहाच्या खोलीतून स्वतःचं घर बांधायला दोघांची तीस तीस वर्षाची सॅक्रिफाईस लाईफ. मग मला एक लक्षात आलं, मी पण तेच करणार आहे, कारण त्यांनी जे कॉपी पेस्टच करतो ना आपण, आणि कुणाला करतो, ज्यांच्या सहवासात असतो, ज्यांचं अनुकरण करतो. सेम माझ्याही बाबतीत तेच होणार होतं, मला दिसलं, कारण आठ नऊ वर्ष मी पण जॉब केला, पुण्याला गेलो, इथून तिथं जॉबला लागलो, एक फ्लॅट घेतला, परत लक्षात आलं की इथनं पुढची तीस वर्ष परत फ्लॅट घेतला बत्तीस तेहतीसला, आता तीस वर्ष म्हणजे माझी किती होणार, बासष्ट त्रेसष्ट, तरी पण माहित नाही लोन मी परत हे करणार का फेडणार, किती फेडणार का टॉपअप करणार, बरोबर ना, कारण अडचणी कंटिन्यू आहेत आणि अडचणी संपलेल्या नाहीत. आणि अडचणीचं सोल्युशन काय आहे, पैसा. Yes or no? आणि मला एक वाटतं आपल्यासारख्या मिडल क्लास माणसाला एक लाख रुपये महिना आले की आपली लाईफ खूप चांगली चालू शकते. Yes or no? एक लाख रुपये ओके ना?
करोडो दोन लाख दहा एक ओके, काय प्रॉब्लेम नाही, ते तर येणारच आहेत कधी आपली पाईपलाईन वाढल्यावर, कारण आपली अजून पाईपलाईन नाही आहे तेवढी आहे का नाही. कारण मी पण दहा बाय दहाच्या खोलीतून आलो होतो, एज्युकेशन लोनवरती शिकलेलो होतो, बऱ्याच गोष्टी, कारण नव्हतं होत सर्वायवल तेवढं करू शकत नव्हते घरातले. मला एकच कळालं की हा बिझनेस एक स्टेपनी म्हणून, जसं नितीन सर आता बोलले की एक स्टेपनी म्हणून करायलाच पाहिजे, काय करायलाच पाहिजे. आणि तेव्हाचा काळ वेगळा होता, जेव्हा आम्ही बिझनेस स्टार्ट केला होता तेव्हा लिगलायझेशन नव्हते, बऱ्याच गोष्टी नव्हत्या, लोक घाबरत होती, चेन स्कीम मार्केटिंग, बरोबर ना. आज आपल्या प्लॅटफॉर्म सोबत स्किल इंडिया काम करतं, आयुष मिनिस्ट्री काम करतं, स्टार्टअप काम करतं, मेक इन इंडिया काम करतं, मेड इन इंडिया काम करतं, कंझ्युमर अफेअर मिनिस्ट्री काम करते. सहा गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंट माय लाईफस्टाईल सोबत काम करतात. तुम्हाला असं वाटेल हे पन्नास लोक साठ लोक, तुम्हाला मी नक्की सांगेल बारा तारखेला संभाजीनगरला या, पंचवीस ते तीस हजार लोकांचा प्रोग्राम तुम्हाला पाहायला भेटेल. Ayush minister Prataprao Jadhav may be येण्याचे चान्सेस आहेत, आपलं कंपनीचं निमंत्रण पण त्यांना गेलंय, तुम्हाला तिथं पाहायला भेटतील. तुम्ही आयुष्यात कधीच माय लाईफस्टाईलबद्दल निगेटिव्ह होणार नाही, एवढा खतरनाक प्रोग्राम बारा तारखेला संभाजीनगरला होणार आहे. मी सांगेन संभाजीनगर, औरंगाबाद, औरंगाबादचं नाव झालंय संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. ओके, बघा मला एकच कळतं, मी पण तुमच्यातलाच आहे, मी पण इथं सांगलीला बऱ्याच वेळा फिरलोय, इथंच माझं कॉलेज कोल्हापूर युनिव्हर्सिटीतनंच मी डिग्री घेतली, त्यानंतर एम बी ए पुणे युनिव्हर्सिटीतनं केलंय. एकच कारण की पॅकेज वाढेल, बरोबर ना. मी हा बिझनेस जॉईन केला म्हणून माझी मिसेस जस्ट लग्न झालं होतं आणि हा बिझनेस जॉईन केला मी, ती म्हणली आता हे तुम्ही लोक पकडायच्या धंद्यात निघाले, बरोबर ना, म्हणून तिने एम टेकला ॲडमिशन घेतलं. Pune university nine point eight eight score आहे तिचा पुणे युनिव्हर्सिटीचा, ती पण A I S S M S चांगलं कॉलेज आहे, तिथं ॲज अ लेक्चरर होती, पी एच डी रजिस्ट्रेशन आहे. मला एकच सांगायचं आहे, आयुष्यात येणाऱ्या काळात जर तुम्हाला नवीन काहीतरी बघा, जुने लोकांचे जुने व्यवसाय आहेत, डॉक्टर असेल, वकील असतील, माझ्याही वडिलांचा व्यवसाय आहे, सिमेंटची एजन्सी आहे चौऱ्याण्णव पासून, त्यांनी पण एक स्टेपनी ठेवली होती त्या काळात, बरोबर ना, ती ठेवली होती म्हणून आज आमचं टाइम फ्रीडम मनी फ्रीडम झालंय. कारण का, जोपर्यंत एक पिढी गाडून घेणार नाही तोपर्यंत दुसरी पिढी चांगलं सर्व्हायवल करू शकत नाही. Yes or no?
Yes.
हा, आपल्याकडे आहे, रियालिटी आहे, फक्त हे मान्य करून आपल्याला हे स्टार्ट करावं लागेल. इथं पण काही देरे हरिपलंगावरी नाहीये, काम करावं लागेल. हा पण बिझनेस आहे, याला पण चेन स्किन समजू नका. पाच वर्ष सातत्याने वर्क केल्यावर काय होतं ऐकायला आवडेल नक्की.
Yes.
बघा त्या अगोदर माझं बॅकग्राऊंड सांगतो थोडंसं.
Yes.
वडील शिक्षक, आई क्लार्क होती, तीस तीस वर्षाची नोकरी. मोठा भाऊ आज सिव्हिल इंजिनियर आहे, त्याची मिसेस अंगणवाडी चालवते, घरीच अंगणवाडी असते आमच्या. दोन नंबर भाऊ एम ए बी एड आहे, त्याची मिसेस M S C maths आहेत, जतला दोघं लेक्चरर आहेत. तीन नंबर माझं बी एम बी ए, मिसेसचं एम टेक झालंय. लहान भाऊ एम डी ॲनेस्थेशिया आहे.
कोल्हापूरला होता, आता सांगली तिथंच कमिशनर ऑफिसच्या तिथं फ्लॅट घेतलाय. समोर एक मोठा प्रोजेक्ट आहे बघा, मोठा चालू आहे. आता राहायला तो भाड्यानंच आहे. तिथंच आता फ्लॅट रेडी आहे, फर्निचर करायचं चालू आहे. मला वाटतं वन सी आरच्या आसपास तो फ्लॅट असेल. कोल्हापूरमध्ये पण एक फ्लॅट आहे सर्किट हाऊसच्या तिथं. मला एकच कळतं सर, जोपर्यंत तुम्ही पैशाने मजबूत होणार नाही तोपर्यंत आपली ओळख शून्य आहे. Yes or no?
Yes.
त्याची मिसेस एम डी करते ॲनाटॉमीमध्ये. मिरज मेडिकल आहे ना आपलं गव्हर्नमेंट, हां, तिथं ती ॲनाटॉमीमध्ये दीड वर्ष झालं, अजून दीड.